निसर्गाच्या प्रतिकूल परिस्थितीनंतरही बळीराजाची संकटे काही संपेनात. शेतकऱ्यांच्या मिरची पिकाला कवडीमोल भाव. औरंगाबाद जिल्ह्यातील हजारो हेक्टर क्षेत्रामध्ये अनेक शेतकऱ्यांनी जूनमध्ये मिरची या पिकाची लागवड केली होती. परंतु मजूर पाच रुपये किलोने आणि मिरच्या तोडतात आणि शेतकऱ्याला फक्त एक रुपये किलोने बाजारभाव मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांवर मोठं संकट उभं राहिल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. ही दृश्य शहापूर येथील किसनराव शिंदे यांच्या शेतातील आहेत. बघूयात आमचे प्रतिनिधी योगेश मोरे यांनी घेतलेल्या शेतकऱ्यांच्या समस्येविषयीचा हा आढावा.
मी आज गंगापूर तालुक्यातील किसनराव शिंदे यांच्या शहापूर या गावातील शेतामध्ये मी आलेलो आहे. यांनी मिरची या पिकाची एक एकर क्षेत्रामध्ये जून मागील जून दोन हजार एकोणावीस या साली त्यांनी मिरचीची लागवड केलेली आहे. परंतु यांच्या मिरचीला कवडीमोल असा भाव मिळत आहे आणि जे काही गंगापूर तालुक्यातील हजारो शेतकरी आहेत त्यांनी हजारो हेक्टर क्षेत्रावरती मिरची या पिकाची लागवड केलेली आहे. शेतकऱ्यांना क्विंटल पर्यंत हे मिरचीचं पीक होत आहे, परंतु या मिरचीला कोणत्याही प्रकारचा भाव नसल्यामुळे, म्हणजे थोडक्यात एक रुपया किलोचा भाव मिळत असल्यामुळे साधी मजुरी सुद्धा या शेतकऱ्यांची निघत नाहीये. शेतकऱ्यांनी जगायचं कसं? आणि आता दिवाळी झालेली आहे, दिवाळीचा सण सुद्धा या शेतकऱ्यांनी गंगापूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी साजरी केलेली नाही, अशी स्थिती या गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांची झालेली आहे. प्रशासनाने या शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य तो भाव देऊन योग्य ती दखल घेऊन शेतकऱ्यांच्या हिताची दखल घ्यावी अशी मागणी गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे.
आता तिचा औषधीचा खताचा भरपूर खर्च झालेला आहे आता. पण मिरची आज तोडाला पाच रुपये किलो जाते, द्यावं लागते मजुराला. आणि रुपया किलो टेम्पोचं भाडं जातं, पंचवीस ते तीस रुपयाचा एक पोत्याचा कट्टा बी जातो, दोन किलो तिथं कटरा जातो, दहा रुपये पोत्या मग हमाली जाते. आणि मग आता हे मजुराचे पैसे आम्ही द्यायचे कुठून, हा मला मोठा प्रश्न पडला आता. तर मग हे मिरची आम्हाला ही झाडाला ठेवता येत नाही आणि विकायला जावं तर तिला भाव नाही. तर मग शेतकऱ्यांना करायचं कसं आता? तर आता शासनानं काहीतरी तोडगा काढायला पाहिजे, मिरची कुठेतरी बाहेर पाठवलं पाहिजे किंवा काहीतरी त्याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.